jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेतकरी कर्जमाफी आणि कांद्याच्या भाववाढीसाठी आपली माती आपली माणसं या सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रुपेश ढवण यांनी घेतलेली उपोषणाची भूमिका ही पूर्णपणे रास्त असून त्यांच्या मागण्या केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझी आहे, असं स्पष्ट प्रतिपादन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय. कांदा उत्पादक शेतकरी आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेत त्या सोडवण्यासाठी आपण नेहमीच प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलंय. कर्जमाफी आणि योग्य भाव मिळणे हे शेतकऱ्यांचे मूलभूत हक्क असून त्यासाठी आवाज उठविणे गरजेचं आहे, असं त्यांनी नमूद केलंय. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्याप्रकरणी कोतुळ येथील एका युवकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सलीम लतीफ शेख असं आरोपीचं नाव आहे. सोशल मीडियावर शेख याने वादग्रस्त पोस्ट टाकली. या घटनेची गंभीर दखल घेत विनोद अशोक देशमुख यांनी अकोले पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम तीनशे त्रेपन्न आणि दोनशे अठ्ठ्याण्णव नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप हजारे करत आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक राहुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंद्याची माहिती घेत असताना निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना गोपनीय माहिती मिळाली की गुटखा बनविण्यासाठी लागणारी निकृष्ट दर्जाची लाल रंगाची सुपारी व तंबाखूने भरलेली ट्रक अवैधपणे गुजरातकडे जात आहे. सध्या हे ट्रक राहुरी तालुक्यातील चिंचोली शिवारात आहे. या माहितीनुसार कबाडी यांच्या पथकाने संबंधित ठिकाणी छापा टाकून सुपारी व तंबाखूने भरलेल्या तेरा ट्रक ताब्यात घेतल्या. नानज येथे रिपाई जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांच्या पत्नी, मुलगा, दोन पुतण्यांवर रविवारी रात्री प्राणघातक हल्ला झाला होता. त्यातील आरोपींना आठ दिवसात अटक न केल्यास जामखेड बंदचा इशारा देण्यात आला होता. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने मंगळवारी सायंकाळपर्यंत या प्रकरणातील सहा आरोपींना अटक केलं असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. नानज येथील बाजारतळावर रविवारी रात्री अकरा वाजता साळवे कुटुंबावर प्राणघातक हल्ला झाला. या प्रकरणी जामखेड पोलिसांनी चौदा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला. गेल्या काही दिवसांपासून संगमनेर तालुक्यातील राजकीय वातावरण अधिकच तणावपूर्ण असताना गुरुवारी आणखी एक धक्कादायक घटनेची नोंद झाली आहे.
शिवसेनेचे आमदार अमोल खताळ यांच्यावर खांडगाव येथील एका तरुणाने हल्ला केल्याची घटना घडली आहे. त्यानंतर संगमनेरमध्ये राजकीय घडामोडींना अधिकच गती मिळाली आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज संगमनेर शहरातील बाजारपेठ बंद ठेवण्यात आली आहे. तसेच महायुतीकडून निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये भाजप नेते व मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, शिवसेना आमदार विठ्ठल रंगे, भाजप उत्तर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर तसेच संगमनेर, अकोला, राहता, कोपरगाव, अहिल्यानगर येथील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्ह्याची खबरबात मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सात किंवा त्यापेक्षा अधिक शिक्षेच्या गुन्ह्यासाठी फॉरेन्सिक पुराव्याचा वापर अनिवार्य करण्यात आलाय. गृह विभागाने राज्यातील पोलिसांसाठी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन वितरित केल्या आहेत. अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलात प्रायोगिक तत्वावर पहिली व्हॅन बुधवारी दाखल झाली. या व्हॅनचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. पुराव्याअभावी गुन्हेगारांना शिक्षा होत नाही, साथीदार फितूर होतात, त्यामुळे तक्रारदारांना न्याय मिळत नाही. ही बाब लक्षात घेऊन गृह विभागाने राज्यातील पोलिसांना मदतीला मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन दिल्या आहेत. सत्ताधारी सदस्यांच्या गेल्या साडेचार वर्षातील कामकाजावर प्रश्न उपस्थित करीत श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान ग्रामपंचायतीची ग्रामसभा तब्बल तीन तास राडा आणि गदारोळातच उरकण्यात आली. सरत्या पंचवार्षिक सत्तेतील ही शेवटची ग्रामसभा असल्यामुळे विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना टार्गेट करीत परत गेलेल्या निधी संदर्भात जाब विचारला. त्यामुळे सभेत वेळोवेळी खटके उडाले. बहुतांश विद्यमान सदस्यांनी या ग्रामसभेकडे पाठ फिरवल्यामुळे विरोधक आक्रमक झाले होते. शरद पवार यांनी सातत्याने नगर जिल्हा पाण्यापासून वंचित ठेवण्याचे पाप केले. पुणे जिल्ह्याशी लढायचं असेल, हक्काचे पाणी मिळवायचे असेल तर विखे पाटील परिवाराशिवाय पर्याय नाही. येत्या पाच वर्षात पारनेरकरांना हक्काचं पाणी मिळवून दिल्याशिवाय विखे परिवार स्वस्थ बसणार नाही. गेल्या चाळीस वर्षात पुणे विरुद्ध नगर हा संघर्ष सुरू होता. आता जलसंपदा विभागाचे मंत्रिपद राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे असून यावेळी मात्र नगर जिल्हा जिंकणार असा विश्वास माजी खासदार डॉक्टर विखे पाटील यांनी व्यक्त केला.
साईबाबा संस्थानच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या मोफत पार्किंग सुविधेमुळे शहरातील वाहतूक व्यवस्था नियंत्रित ठेवण्यास मोठा हातभार लागणार असून मंदिरासमोर मार्ग भाविकांसाठी अधिक सोयीचा ठरेल अशी अपेक्षा जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली आहे. साईबाबा संस्थेतर्फे मध्यवर्ती भाग सुरू करण्यात आलेल्या मोफत पार्किंग सुविधेचा औपचारिक उद्घाटन पालकमंत्री विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. jilhyachi khabarbat मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.